अध्याय 45. अध्याय 45 वाचण्याचे फळ. त्वचा विकार बरे होतील, काव्य प्रतिभा लाभेल. अध्याय 45वा. नंदी ब्राह्मणाचे श्वेतकुष्ठ घालविले. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाला, नामधारका, नंदी नावाच्या एका ब्राह्मणाला श्वेतकुष्ठ झाले होते. ते जाण्यासाठी त्याने 3 वर्षे तुळजापुरात राहून भवानीची आराधना केली. उपवासाचे कष्ट सोसले. भवानीने त्याला स्वप्नामध्ये चंदला परमेश्वरी देवीच्या देवळात जाऊन आराधना करण्यास सांगितली. त्याने तेथे 7 महिने पुरश्चरण केले. तिने त्याला स्वप्नात येऊन सांगितले, तू गाणगापुरास जा, तेथे दत्तात्रय मानवी रूपाने भक्तकार्यासाठी अवतरले आहेत. ते तुला व्याधीमुक्त नक्की करतील. तेव्हा नंदी म्हणाला, मी तुळजा भवानीला साकडे घातले, तिने मला तुझ्याकडे पाठविले. तुला शरण आलो तर तू मला एका मनुष्याकडे पाठवित आहेस, याला काय म्हणावे? कैले तुमचे देवपण, माझा सर्व खटाटोप व्यर्थ गेला. मग तो मरण आले तरी चालेल, पण बरे होईपर्यंत येथेच पुरश्चरण करायचे असा निर्वाणीचा निर्धार करून देवीद्वारी धरणे धरून बसला. देवीने त्याला पुन्हा गाणगापुरात जाण्यास सांगितले, पण तो काही गेलाच नाही. तेव्हा देवीने पुजाऱ्यांच्या स्वप्नात जाऊन नंदी विप्राला तेथून घालून देण्यास सांगितले. तिच्या आज्ञेने पुजाऱ्यांनी नंदीला देवळात येण्यास मज्जाव केला. नंदी ब्राह्मणाचा नाईलाज झाला. त्याने उद्यापन केले आणि देवीचा निरोप घेऊन गाणगापुरास आला. लोकांनी त्याला मठाबाहेरच थांबविले. श्रीगुरु संगमावरून आल्यावर त्याच्या आज्ञेने त्याला बोलावून घेतले. त्याला पाहताच श्रीगुरु म्हणाले, काय रे, देवीला जे जमले नाही तेथे मनुष्य काय करणार? असा संदेह धरूनच येथे आला आहेस ना? ते ऐकताच नंदीला श्रीगुरूंच्या अंतसाक्षीत्वाची खूण पटली. त्याने पश्चातापाने श्रीगुरूंचे पाय धरले व म्हणाला, स्वामी, या व्याधीने मी माता पित्यांची, पत्नीची, समाजाची उपेक्षा सहन केली. देवीनेही माझे गाऱ्हाणे ऐकले नाही. मी निराशेने येथे आलो आहे. आता मला देहाचीही चाड नाही. तुम्ही मला व्याधीमुक्त करू शकत नसाल तर तसे स्पष्ट सांगा, कारण आता माझी सहनशक्ती संपली आहे. आता मी प्राणत्यागच करणार.
त्याची आर्तता जाणून श्री गुरूंना व उपस्थितांनाही फार वाईट वाटले. श्री गुरूंनी सोमनाथ ब्राह्मणाला बोलावले. त्याला काय करायचे ते नीट समजावून सांगितले. श्री गुरूंच्या आज्ञेने सोमनाथाने नंदीला संगमावर नेले. तेथे त्याच्याकडून संकल्प करून घेतला. तेथे संगम तीर्थ स्नान करताच त्याच्या देहाचा वर्ण पालटला. अश्वत्थाला प्रदक्षिणा घालताच कोडाचे समूळ निरसन झाले. सोमनाथाने त्याला नवीन वस्त्रे दिली. त्याची जीर्ण वस्त्रे जेथे टाकण्यात आली तेथील जमीन क्षारयुक्त झाली. नंदी ब्राह्मण आनंदाने श्री गुरूंचा जय जयकार करू लागला. ते दोघे मठात आले तेव्हा नंदीचे बदललेले स्वरूप पाहून लोकांना मोठे आश्चर्य वाटले. श्री गुरूंच्या आज्ञेने नंदी ब्राह्मणाने आपल्या अंगाचे नीट अवलोकन केले. त्याला मांडीच्या आतल्या भागावर पांढरा डाग दिसला. तो घाबरून म्हणाला, महात्मन, हा डाग कसा राहिला? श्रीगुरु म्हणाले, येथे येताना तुझ्या मनात संशय होता, म्हणूनच थोडेसे कोड राहिले. पण चिंता करू नकोस, तू माझ्या स्तुतीपर कवित्व कर, म्हणजे हा डागही जाईल. नंदी ब्राह्मणाने हात जोडले व म्हणाला, गुरुदेव, मला लिहिता वाचता येत नाही, मी तुमची स्तुती कशी करू? तेव्हा श्री गुरूंनी थोडीशी विभूती स्वहस्ते त्याच्या जिभेवर ठेवली, तर काय आश्चर्य, त्याच्या ठाई ज्ञानोदय झाला. त्याला दिव्य प्रतिभाशक्ती प्राप्त झाली. तो मुक्त कंठाने श्री गुरूंची स्तुती करू लागला. त्याच्या मुखातून प्रगट होणारे शब्द वैभव पाहून सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. त्या कवनामध्ये नंदीने श्री गुरूंचे महात्म्य, त्यांच्या सेवाभक्तीचे पुण्यफल व त्यांच्या कृपेने कसा उद्धार होतो ते स्पष्ट केले. ते कवन ऐकून सर्वजण आनंदाने डोलू लागले. श्री गुरूंना इतके समाधान वाटले की त्यांनी नंदी ब्राह्मणाला कवीश्वर ही पदवी बहाल केली. हे कवित्व केल्याने त्याच्या मांडीवरचे उरलेले कुष्ठही नाहीसे झाले. मग तो गाणगापुरास राहूनच श्री गुरूंची सेवा करू लागला. अध्याय 45वा संस्कृत भाषेमध्ये. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, श्री गुरुचरित्र देखिले दृष्टींसी, तुमचे भाग्य बहुवसी, परब्रह्म देखिले असे, तुमचे नि प्रसादींसी अमृतपान झाले आम्हांसी, आता कष्ट आम्हा कास्यासी, सकाभीष्ट लाधलो, तू भेटलासी मजतार, दैन गेले सकळीक, सर्वाभीष्ट लाधले सुख गुरुचरित्र ऐकता. मागे कथानक सांगितले, श्री गुरु संगमी राहिले, पुढे काय वर्तले ते सांगावे दातारा. सिद्ध म्हणे नामधारकासी, ऐक वत्सा विस्तारेंसी. विचित्र झाली एरे दिवसी, एक चित्ते परियेसा. नंदीनामा एक ब्राह्मण, सर्वांगी श्वेत कुष्ठ जाण. अंबा तुळजापूर जाऊन वर्षे 3 आराधिली. संवत्सर 3 उपवास, द्विज कष्टला बहुवस. निरोप झाला स्वप्नितास, जाय चंदला परमेश्वरीसी. जगदंबेचा निरोप घेऊनी आला चंदला परमेश्वरी स्थानी. मास 7 पुरश्चरणी पुनरपी केले उपवास. नाना परी कष्टत स्वप्न झाले अवचित. तुवा जावे त्वरित gangapur ग्रामासी. तेथे असे श्री सद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू. वेश धरिला असे नरू, तेथे होसी उत्तमांगी. ऐसे देवीने निरोपिले, विप्र म्हणे भले झाले. 6 मास का कष्टविले, जरी तुझे हाती नोहेची. जगन्माता तुळजा भवानी, तिचा निरोप घेऊनी आलो तुझपाशी ठाकोनी. तू दैवत म्हणोनिया. देवपण ठाऊके झाले, आम्हांसी निरोप दिदले. मनुष्यापासी जा म्हणितले, तुझे नि नोहे काहींच. विश्वासे पातलो तुझपासी, तू मनुष्या सन्निध धाडीसी. सीमा झाली देवपणासी, भाग्य माझे म्हणतसे. मनुष्यापासी जा म्हणवयासी, लाज नये तुम्हा कैसी. वळखिले म्या देवपणासी, उपवासी 7 महिने. पहिलेंच जरी निरोप देत, इतुके कष्ट कासिया होत. दुराशा धरिली चित्त परमेश्वरी म्हणोनी. ऐसे अनेक प्रकारे कष्टोन दुःख करीतसे ब्राह्मण. मागुती पुरश्चरण करीन म्हणे तो द्विज. म्हणे मज बरवे होणे अथवा आपुला प्राण देणे. ऐसे बोलोनी निर्वाणे विप्र धरणे बैसला. पुनरपि स्वप्न तयासी तैसेंची होय परियेसी. आणिक समस्त भोपियांसी तेनींची परी निरोप होय. समस्त भोपी म्हणती तयासी, आजी स्वप्न झाले आम्हांसी. छळ न करीगा देवीसी, निरोपा सरसा जाय वेगे. तू जरी आता न जासी, आम्हा आज्ञा झाली ऐसी. बाहेर घालवू तुझसी, देवालयांत येऊ न देऊ. इतुके झालियावरी पारणे केले द्विजवरी. पूजा करोनी नाना परी निरोप घेऊनी निघाला. गाणगा ग्रामासी आला, मठांत पुसू लागला. भक्तजन सांगती त्याला, संगमी आहे ती श्री गुरु. भक्त म्हणती तयासी, श्री गुरु येतील पारनेसी. काल शिवरात्री उपवासी, आता येतील परियेसी. इतुकी या अवसरी श्री गुरु आले साक्षात्कारी. ग्रामलोक द्विजाते वारी दूर राहे सम्मुख.
श्री गुरु आले मठांत, द्विज उभा होता तेथ. भक्तजन सांगती मात, विप्र एक आला असे, सर्वांगी कुष्ठ असे श्वेत, स्वामी दर्शना आलो म्हणत. श्री गुरु म्हणती आपण जाणत, संदेह रूपे आला असे. म्हणती बोलवा मठांत, भक्त गेला धावत. तया द्विजा ते पाचारीत, आला विप्र अंगणी. दुरोनी देखील श्री गुरुसी, नमस्कार करीत लोळे भूमीसी. श्री गुरु म्हणती तयासी, संदेह रूपे आलासी का? देवी पासी का न गेलासी? मनुष्यापासी येणे कायसी? संदेह धरिता मानसी, काय होय कार्यसिद्धी? ऐसे वचन ऐकोनी साक्ष आली आपुले मनी. क्षमा करणे स्वामी म्हणूनी लोटांगणी येत असे. म्हणे स्वामी आपण तमांद, स्वामीचे दर्शन झालो शुद्ध. अज्ञाने वेष्टुलो मतिमंद, नेनी सोय परब्रह्मी. तू साक्षात वस्तू म्हणूनी, नेलो आपण तमोगुणी. आजी दिवस माझा सुदिनी, दर्शने झालो पुनीत. पापकर्मे पापी आपण, पापात्मा नेने खून, पापी संभवलो निर्गुण. शरण आलो तुझपासी, तू भक्त जनांचा आधार. शरणागता वज्रपंजर, ब्रीदवाणी सा चराचर. हे नृसिंह सरस्वती, आजी माझे कर्म गेले. परब्रह्म डोळा देखिले, मनोरथ माझे पुरले. कृपा सागरा यतिराया, तू भक्त जन कामधेनू. मनुष्य देही अवतरोनू, तुझा पार जाणे कवनू. त्रैमूर्ती तुंची होसी, जैशी सगरांकारणे गंगा. पावन करावया आली जगा, तैसे भक्त सेवक वर्गा. तारावया अवतरलासी, का अहिल्या झाली पाषाण. दिव्य देही झाली लागता चरण, तैसा मी आजी देखोनी दीन. केले तुआ गुरुनाथा, व्रतबंध विवाह झालियावरी. उद्भवली व्याधी आपुले शरीरी, स्त्री राहिली माहेरी. स्पर्शू नये शरीर म्हणे, आपुले असती माता पिता. सकळ म्हणती जाई परता, दुःख झाले अपरिमिता. संसार त्यजूनी निघालो, गेलो होतो तुळजापुरी. उपवासी कष्ट लो अपारी, मज म्हणती तू पापी भारी. न होय बरवे तुझा आता, निरोपी तुळजा देवी प्रीती. जेथे चंदला परमेश्वरी वसती, तेथे होय पाप निवृत्ती. जाईल रोग म्हणून या, तेथे कष्ट केले बहुत. न होयची काय देवी उबगत, निरोप झाला जा म्हणत. कृपामूर्ती तुझपासी, ऐसे माझे दैवहीन. उबगताती देव आपण, मज देखोनी निर्वाण. बाहेर घाला म्हणताती, देव माते उबगताती. मनुष्य कैसे मज देखती, निर्वाणी आलो तुम्हान प्रती.
निर्धार केला मरणासी ऐसा पापी असोनी आपण आता काय करावे अंगहीन तोंड न पाहती कुष्टी म्हणून मरण बरवे या परते आता असे एक विनंती होय अथवा न होय निश्चिती शीघ्र निरोपावे ये रीती. आशापाशी न गोविंजे मज चाड नाही या देहाची प्राण देईन साक्ष तुमची तू रक्षक माऊली शरणागताची. निरोपावे दातारा जैसे देवी चाळविले आशा बद्धते गोविले निदानी मज सोडिले तैसे न करी दातारा. ऐसे करुणा वचन ऐकून गुरु बोलती हासून बोलाविला सोमनाथ ब्राह्मण निरोप देती यातेना संगमासी. त्वरेने संकल्प सांगोनी स्नान करावे पुष्कर जीवनी अश्वत्थ प्रदक्षिणा करवोनी वस्त्रे टाका दूर त्याची नवी वस्त्रे द्यावी यासी शीघ्र आणा पारनेसी. ऐसा निरोप देती त्यासी दोघे गेले झड करी. स्नान करोनी बाहेर आला शरीर वर्ण पालटला अश्वत्थ प्रदक्षिणा केल्या सुवर्ण झाले सर्वांग. वस्त्रे देती ब्राह्मणासी जीर्ण वस्त्रे टाकीती दुरेसी जेथे टाकिली भूमीसी क्षार भूमी होई त्वरित. सांगाते घेऊनी द्विजासी सोमनाथ आला मठासी चरणावरी घातले तयासी लोक सर्व विस्मित. नंदी नामे केला नमस्कार संतोषे स्तोत्र करी अपार. हर्षे झाला असे निर्भर लोळत असे पादुकावरी. श्री गुरु पुस्ती तयासी तुझी मन कामना झाली परियेसी. सर्वांग आहे कैसे त्यासी अवलोकोनी पाहे म्हणती. सर्वांग पाहता बरवे झाले तावन मात्र जंघेसी राहिले. पाहता मन त्याचे भ्याले म्हणे स्वामी असे की थोडे तुझी कृपा दृष्टी झाली असता थोडे राहिले केवी अर्था. करीतसे दंडवता कृपा करी गा महात्म्या. गुरुमूर्ती निरोपिती त्यासी तू संशय धरुनी आलासी. मनुष्य काय देईल म्हणसी तेने गुन्हे राहिले शेष. यासी असे एक प्रकार तुवा कवित्व करावे अपार. आमुची स्तुती करी निरंतर जाईल त्वरित निश्चये. नंदी नामा म्हणे स्वामी यासी लिखित नेने वाचावयासी. कैसे करू कवित्वासी मंदमती आपण. काय जाणे कवित्वरीती नाही मज काव्य व्युत्पत्ती. स्वामी ऐसा निरोप देती म्हणून चरणी लागला. श्री गुरु म्हणती त्या द्विजासी मुख उघडी काढी जिव्हेसी. विभूती प्रोक्षिता तयासी ज्ञान उपजले ब्राह्मणाते. चरणांवरी ठेविला माथा उभा केला स्तोत्र करिता. म्हणे स्वामी मी नेनता सेवेसी नव्हे आरानुक. मायापाशी वेष्टोनी बुडत होतो संसार गहनी.
आठवण न करी कधी मनी तुझे चरण विसरलो. संसार म्हणजे मायाजाळ, योनी जन्मोनी 84 कुळ. न आठवले तुझे नाम केवळ, मंदमती झाली स्वामिया. स्वदेज अंडज उद्भिजेंसी, जन्म पावलो पशुयोनीसी. ज्ञान कैचे आम्हांसी. स्थावर जंगम जे होतो, नाना योनी मनुष्य विशेष. शूद्रादी याती बहुवस, जरी होतो त्या जन्मास. काय जाणे तुझी सोय, समस्त जन्मांमध्ये एक. ब्राह्मण जन्म विशेष, काय करावे होऊनी मूर्ख. गुरुसोय नेंता नर, मातेचे शोणित पित्याचे रेत. संपर्क झाला जननी गर्भांत, जैसे सुवर्ण असे कढत. दिवस 5 बुदबुदाकार, 15 दिवस होय थोर. एक रस होनी निर्धार, तधी मी काय जाणे पामर. नाही पंचतत्वे झाली मज, मासे एक पिंड होय. द्वय मासी शिर पादद्वय, त्रय मासी सर्व अवयव. नवद्वारे झाली मग, पंचतत्वे होती एक. पृथ्वी वायू तेज आकाशुदक, प्राण आला तात्काळी. तधी स्मरण कैचे मज, पाचवे मासी त्वचा रोम. सहावे मासी उच्छवासतोम, सातवे मासी क्षोत्र जिव्हा घ्राण. मेद मज्जा दृढ झाली, ऐसा नव मास कष्टत. होतो जननी गर्भांत, रुधिर विष्ठा मूत्रांत. कष्टलो फार स्वामिया, माता भक्षी उष्ण क्षार. कटु तीक्ष्ण असे अपार, पडे लोळे अनेक प्रकार. दुःख कोणा सांगू तेव्हा, मनास आले भक्षण करी. दुःख होय मज अपारी, ऐसे नव मासावरी माता गर्भी कष्टलो. तधी कैचे तुझे स्मरण, वेष्टुलो होतो मायेन करून. देखिले नाही तुझे चरण, मग योनिद्वारे जन्मलो. उपजतांची आपणासी, आयुष्य लिहिले ललाटेसी. अर्ध गेले वृथा निद्रेंसी, रात्री निद्रा मानवा. उरल्या आयुष्यांत देखा, तीन भाग केले ऐका. बाल यौवन वृद्धपणिका, निर्वाण केले तये वेळी. बाळपणी आपणासी, कष्ट झाले बहु असी. मज घाली ते पाळण्यासी, मळमूत्रांत लोळत असे. बाळपणींचे दुःख आठविता, हृदय स्फोट होय आता. काय सांगू गुरुनाथा, नाना आपदा भोगिल्या. शयनस्थळी मळमूत्रांत निरंतर असे लोळत. आपली विष्ठा आपण खात, अज्ञान तिमिरे वेष्टिलो. एखादे समयी आपणासी, पोट दुखे बहु असी. रुदन करिता परियेसी, स्तनपान करविती. क्षुधाक्रांत होय बहुत, मग म्हणती पोट याचे दुखत. अंगुली घालून या मुखांत, औषध मज घालिती. ऐसे क्षुधेने पीडित बहुत, मज घालिती पाळण्यांत.
हालवीती पर्यंदे गात क्षुधाक्रांत रुदन करी. म्हणती रुदन करीते बाळ मुखी शिंपिती कांजी तेल. रक्षा बांधिती मंत्रवोनी केवळ नेने माता भूक माझी. पाळण्या घालीती कौतुक प्रावरणांत असता वृश्चिक. मारीतसे पाठीसी डंख प्रलाप मी करीतसे. आणिक पाळण्या घालीती राहे राहे उगा म्हणती. स्तनपान मज करविती वृश्चिक विष नेनता. तेने दुःखे स्तनपान न करी मागुती घालीती पाळण्या भीतरी. वृश्चिक मज डंख मारी प्राणांतिक मज होय. माता खाय आम्ल तीक्ष्ण क्षार स्तनपान करविती मज अपार. क्षीर आंबट आणि मधुर आपण खोके सर्व काळ. नाना औषधे मज देती तेने माझे डोळे दुखती. कुंकू लवण क्षार घालिती डोळे आले म्हणोनी. ऐसे कष्ट धुरंधर बाळपणी साहिले अपार. वाढलो कष्ट करिता फार वर्षे 12 लोटली. तधी कैचे तुझे चरण स्मरण मजला कैची आठवण. कष्टलो मी याची गुणे पूर्वजन्म नाठवेची. दोन भाग उरले आयुष्यासी मदने व्यापिले शरीरासी. जैसा पतंग दीपासी भ्रमित तैसा उन्मत्त. नेने गुरु माता पिता समस्तांते निंदा करिता. परस्त्रीवरी करी चिंता कुळाकुळ न विचारी. ब्राह्मण निंदा परोपरी वृद्ध देखोनी विनोद करी. मदे व्यापिलो असे भारी मग नाठवे तुझे चरण. मांसाचे कवळा कारणे मत्स्य जाय जेवी प्राणे. तैसा आपण मदन बाणे वश झालो इंद्रियांस. नाना वर्ण स्त्रियांते अंगीकारिले परद्रव्य अपहारिले. सिद्ध महंतां निंदिले दृष्टी न दिसे माझे काही. ऐसा मदने व्यापुनी पुढे मागे न पाहे नैनी. पतंग जाय धावोनी दीपावरी पुढे जैसा. ऐसा वेष्टोनी मदन बाणी नायके सुबुती श्रवणी. सोय न धरी तुझे चरणी यौवनपण ऐसे गेले. वृद्धपण आले शरीरासी उबग होय स्त्री पुत्रांसी. श्वासोच्छवास कफेसी सदा खोकला होय मज. अवयव सर्व कांपती कृष्ण केश पांढरे होती. दंतहीन भक्षेन चावती श्रवणी नायके दृष्टी नाही. ऐसा नाना परी कष्टिता तुमची सेवा न घडे आता. स्वामी तारका गुरुनाथा संसार सागराकडे करी. ऐसा मंदमती आपण न ओळखेंची तुझे चरण. तुमची केवळ नारायण अवतार श्री गुरुमूर्ती. तुमची विश्वाचा तारक धरोनिया नर वेश देख. त्रयमूर्ती तुमची एक परब्रह्म गुरुनाथा. दिवांद नेंती तुझ लोक तुमची विश्वाचा पाळक. मी किंकर तुझा सेवक संसार सागरी तारी मज.
ऐसे नाना परिस्तोत्र करीत असे नंदी नामा पवित्र. जन पाहती विचित्र त्यांसी म्हणे नंदी नामा. ऐका हो जन समस्त श्री गुरु परब्रह्मवत्स. आपण पाप केले बहुत दर्शन मात्रे सर्व गेले. जैसे तृणाचे बनविसी अग्नि पडता गती जैसी. गुरुकृपा होय जयासी पाप जळे येणेन परी. चरणम पवित्रम विततम पुराणम ऐसे बोले वेद पुराण. सेवा सेवा हो गुरुचरण गुरु वेगळा देव नाही. ब्रह्मदेवे आपण देखा दुष्टाक्षरे लिहिले ऐका. तैसे हे होय निका श्री गुरु चरणी लागता. जवळी असता निधान कान ओळखा तुम्ही जन. नृसिंह सरस्वती कामधेनू भजा भजा हो म्हणत असे. इह सौख्य दाता अनेक अंती पावे वैकुंठ लोक. संदेह नाही होईल सुख सत्य सत्य बोल माझे. नंदीनामा स्तोत्र करीत श्रीगुरु संतोष अत्यंत. भक्तांते निरोप देत कवीश्वर म्हणायासी. कवीश्वर नाम तयासी निर्धार केला भरमवसी. ऐसे कृपेने बोलती त्यासी ऐकोनी चरणी लागला. शेष होते जंघेवरी तात्काळ गेले दुरी. नंदीनामा आनंद करी राहिला सेवा करीत देखा. सिद्ध म्हणे नामधारकासी गुरुचरित्र परियेसी. कवी नृसिंह नामेंसी तोही राहिला गुरुसेवे. नामधारक म्हणे सिद्ध मुनी दुसरा कवी नृसिंह म्हणोनी. कवी झाला श्री गुरुभुवनी कवीश्वर सांगा मज. ते विस्तारोनी आम्हांसी सांगा स्वामी कृपेंसी. वांछा असे मानसी गुरुचरित्र ऐकावया. म्हणे सरस्वती गंगाधर पुढील कथेचा विस्तार. ऐकता होय मनोहर नाम स्मरण कामधेनू. इति श्री गुरुचरित्रामृत सिद्ध मुनी संवादत कवीश्वराख्यान इथ निरोपिले प्रेमळ. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे द्विजकुष्ठ परिहारो नाम 45 अध्यायः श्री गुरु दत्तात्रेयार्पितमस्तु. ओवी संख्या 124. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. भक्त हो, अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Adhyatma Saar यूट्यूब चॅनेलला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून तुमच्या भावनाही व्यक्त करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.